राज्यसभेत आज विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांनी देशात जनगणनेसह जातीय जनगणना करण्याची मागणी केली. जनगणनेला याआधी खूप उशीर झालेला आहे आणि जनगणनेचे दूरगामी परिणाम लक्षात घेता ती तातडीनं करावी असं ते म्हणाले. अनेक देशांनी कोरोनाचं संकट असूनही जनगणना केली, मात्र भारतात सरकारचं याविषयी मौन का असा सवाल त्यांनी उपस्थित केला.
लंबी देरी के कारण लाखों नागरिक सरकारी कल्याणकारी योजनाओं के पहुंचे से पहुंच से बाहर हो चुके हैं. नीति निर्माताओं के पास अहम फैसला लेने के लिए जरूरी और भरोसेमंद डाटा नहीं है. लेटेस्ट और सटीक जानकारी के बिना आप कोई नया काम ठीक से नहीं कर सकते. इसीलिए मैं सरकार से निवेदन करता हूं कि तत्काल जनगणना का काम शुरू हो और जाति जनगणना और जनगणना दोनों भी जल्दी कराना चाहिए.
बनावट मतदार ओळखपत्रांच्या मुद्द्यावरून विरोधकांनी गदारोळ आणि त्यानंतर सभात्याग केला. या मुद्द्यावर स्थगन प्रस्तावाद्वारे चर्चा करण्याची मागणी कामकाज सुरू झाल्यावर विरोधी सदस्यांनी केली, मात्र ती फेटाळल्यामुळे तृणमूल काँग्रेसच्या सदस्यांनी सभात्याग केला. दरम्यान राज्यसभेत आज विमानाच्या सुट्या भागांशी संबंधित व्यापाराचं रक्षण करण्याविषयीचं विधेयक मंजूर करण्यात आलं. केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी आज त्रिभुवन सहकारी विद्यापीठ विधेयक राज्यसभेत चर्चेसाठी सादर केलं.